मनोगतामध्ये लेखक लिहितात, प्रिय हे माझं पुस्तक थोडं वेगळ्या भावविश्वात नेणारं, पत्राच्या रूपाने साकार होणारं. पती पत्नी हे अत्यंत तलम नातं. या नात्यातला उजेड फक्त सगळ्यांना दिसतो, पण अंधार हा त्या दोघांपुरता असतो. त्यामुळे या नात्यातले ताणतणाव इतरांना समजत नाहीत. अशाच एका पती पत्नीमधील नातेसंबंधाचा मागोवा घेण्याचा हा प्रयत्न आहे. अर्थात ही पूर्ण काल्पनिक कादंबरी आहे. अल्पावधीतच या कादंबरीची द्वितीय आवृत्ती प्रकाशित झाली. द्वितीय आवृत्तीच्या वेळेस लेखक लिहितात, खरं तर ही थोड्या वेगळ्या धाटणीची कादंबरी, पत्रांच्या स्वरूपातली, पण वाचकांना आवडली. खूप जणांनी पत्र पाठवून त्याबद्दलचा अभिप्राय कळवला. पती पत्नी नात्यामधील भावविश्वावर प्रकाश टाकणारी ही कादंबरी काल्पनिक असूनही वाचकांना ती का आवडली असावी याचा विचारही खूपदा मनात आला. तेव्हा जाणवलं, प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या लहान सहान घटनांचं प्रतिबिंब कुठं ना कुठं सापडत गेलं तर ते त्याला स्पर्शून जातं. कारण पती पत्नी नात्यातला उजेड आणि अंधार हा त्यांचाच आणि फक्त त्यांचाच असतो. आजकाल फोन, मोबाईल या सर्वांमुळे पत्र लिहिणं कमी झालंय, पण पत्र पाठवणं हा एक खासा आनंद असतो. पत्राच्या उत्तराची वाट पाहणं ही सुखदायी हुरहुर असते. आता ते संपत चाललंय, पण मराठी माणसाचा पत्रावर अजून जीव आहे हे या कादंबरीच्या दुसऱ्या आवृत्तीच्या निमित्ताने जाणवलं. हे सगळं वाचकांचंच यश आहे. धन्यवाद.